नमस्कार मित्रांनो, कशात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी सरकारने आता मोठा दिलासा दिला आहे. काय आहे मोठा दिलासा, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सरकार शेतकऱ्यांना दिलासा देणार आहे. AI तंत्रज्ञानावर 500 कोटी खर्च करणार, अजित पवारांनी दिली माहिती. शेती हा राज्य सरकारचा प्राधान्यक्रमातील महत्त्वाचा घटक आहे. म्हणूनच या अर्थसंकल्पनात कृषी क्षेत्रासाठी 9700 कोटीचा भरीव तरतूद केली आहे, तसंही अजित पवार म्हणाले. व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व काही जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सन 2025-26च्या अर्थसंकल्पनावरील सर्वसाधारण चर्चेला आज सभागृहात दिलेल्या उत्तरादरम्यान शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांनी आधुनिकतेची खास धरली पाहिजे, पण ही सुविधा निर्माण करून देण्याची जबाबदारी सरकारची आहे. म्हणूनच पीक योजनेला सल्ला देण्यासाठी आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन देणार आहोत. येत्या 2 वर्षात 500 कोटी निधी आपण यासाठी खर्च करणार आहोत. AI तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवसंजीवनी देईल आणि त्यातून महाराष्ट्राला शेतकरी समृद्ध होईल, असं अजित पवार म्हणाले. आता सर्व शेतकरी बांधवांना AI तंत्रज्ञानासाठी खूप काही गरज अशी भासणार नाही. AI मुळे तुमचे सुद्धा कामे खूप सोपे होतील यामध्ये असं दिसून येत आहे. कृषी विकासाविषयी बोलताना अजित पवार यांनी पुढे म्हटलं की कृषीचा 2023चा विकास दर 3.3% होता. सरकारने शेतकऱ्याचा आर्थिक ताकद दिली, त्यामुळे 2024-25 हा कृषी विकास दर 8.7% गेला. कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञान, जलयुक्त शिवार, एक तालुका एक बाजारपेठ, सिंचनासाठी नदीजोड प्रकल्प, महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, बांबू लागवड, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मराठवाडा वॉटर ग्रीड यासारख्या कार्यक्रमासाठी तरतूद केलेल्या आहेत, अशी माहिती पवार यांनी दिली आहे. येत्या 2 वर्षामध्ये 500 कोटी निधी आपण यासाठी खर्च करणार आहोत, असंही त्यांनी सांगितलं. आता ही निधी खूप मोठी निधी असल्याचं यावर समजून येत आहे. हा निधी टोटल असणार आहे 9700 कोटीचा संपूर्ण निधी असणार आहे. त्यामधील 500 कोटी निधी आपण यासाठी खर्च करणार आहोत, असं अजित पवार यांनी सांगितलं आहे. दरम्यान राज्यात 45 लाख कृषी पंपासाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला.
कोरोनात सर्व क्षेत्रातील कामगिरी ढासळली होती, फक्त कृषी क्षेत्राने राज्याला तारलं होतं. शेती हा राज्य सरकारच्या प्राधान्य क्रमांकातील महत्त्वाचा घटक आहे, म्हणूनच या अर्थसंकल्पनात कृषी क्षेत्रासाठी 9700 कोटीची भरीव तरतूद केली आहे, असंही पवार यांनी सांगितलं. आता सर्व शेतकरी बांधवांना 500 कोटीचा या ठिकाणी निधी खर्च करणार असल्याचं त्यांनी सुद्धा सांगितलं. आता AI तंत्रज्ञान तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. AIच्या युगामध्ये सर्व काही कामं असे सोप्या पद्धतीने होऊन जात असतात. तर हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण की या व्हिडिओमध्ये आता सर्व काही डिजिटल म्हणता येतं, तर तसं आता डिजिटल देखील AIने केलं आहे. यासाठी शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघून सर्व शेतकऱ्यांना पाठवा, कारण की सर्व शेतकरी बांधवांना माहिती मिळालेली हवी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात. मागील व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितले नसतील मागील व्हिडिओ सुद्धा बघून घ्या. PM Kisan योजने संदर्भात आपण मागील व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत, त्यासाठी लगेच जाऊन आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि मागील व्हिडिओ सुद्धा बघून घ्या.